आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. News Uncut च्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कर्जाचा आगाऊ भरणा करणाऱ्यांकडून अतिरिक्त शुल्क आकारणी करण्यावर रिझर्व्ह बँकेचे निर्बंध. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी घेतला जळगाव जिल्ह्यातील गुन्हेगारीचा आढावा. धुळे भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर. आणि गोंदियातील पांगोली नदीवरील पूल दयनीय अवस्थेत, दुर्घटनेची शक्यता. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कर्जाचा आगाऊ भरणा करणाऱ्यांकडून अतिरिक्त शुल्क आकारणी करण्यावर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लादलेत. गैरव्यावसायिक कर्ज घेणाऱ्यांकडून अशा प्रकारचे शुल्क कोणतीही बँक किंवा वित्तीय संस्थेने घेऊ नये असं रिझर्व्ह बँकेने म्हटलंय. येत्या आर्थिक वर्षापासून या संदर्भातले दिशानिर्देश लागू होणार आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज जळगाव येथे पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट दिली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा, विशेषतः महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा आढावा घेतला. जळगाव जिल्ह्यातील काही घटनांवर भाष्य करत यावेळी त्यांनी समाजातील वाढत्या विकृतीबद्दल चिंता व्यक्त केली आहे.
आज जळगाव जिल्ह्यामध्ये आढावा घेत असताना माझ्याबरोबर SP sir आहेत, बाकीचे सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या गेल्या 4-5 दिवसापासून एक घटना आपण जळगावच्या संदर्भात पाहतोय की एक मुलींची विक्री करणारी टोळी असेल तर ती त्या संबंधित व्यक्तींना पैशाच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करून लग्न करण्याचं आमिष दाखवलं जातं, त्याच्यामध्ये पैसा घेतला जातो आणि नंतर त्या घरातून बाहेर पडून दुसरीकडे ती त्या मुलीचं लग्न लावून दिलं जातं. पण यामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून एक बातमी सातत्याने येत होती की मुलीचं अपहरण करून तिची विक्री केली आणि या धक्क्यामुळे वडिलांनी आत्महत्या केली. खरं वस्तुस्थिती ही फार वेगळी आहे. यामध्ये स्वतः SP sir आणि त्यांची संपूर्ण टीम ही तपास करते. यामध्ये ही मुलगी गायत्री भैया पाटील, म्हणजे मला खरं आश्चर्य वाटते फार, या मुलीनं काही टोळीच्या संगनमताने एकाच मुलीचा 4 ठिकाणी विवाह झालेला आहे. मग तो पुण्यामध्ये, परभणी, कोल्हापूर असेल, जळगावमध्ये असेल आणि विवाह करत असताना अतिशय तातडीने विवाह करावा लागेल असं सांगून संबंधित व्यक्तीकडून पैसे घेतलेले आहेत आणि 5-6 दिवस त्या व्यक्तीबरोबर राहून परत दुसरीकडे लग्न केलं जातंय आणि हे फार मोठी फसवणूक करणारी टोळी असल्यामुळे यांच्यावरती कारवाई ही झाली पाहिजे.
धुळे भाजपा महानगराध्यक्षांच्या राजकीय दबावातून भाजपच्याच माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 दिवसांपूर्वी शहाद्याच्या महिलेची छेड काढत 1200 रुपये काढून घेतल्याचा गुन्हा भाजपाचे माजी नगरसेवक बंटी खोपडे यांच्यासह 4 जणांवर दाखल करण्यात आला होता. त्यानंतर खोपडे समर्थकांनी हजारोंच्या संख्येने एकत्र येत खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी केली आहे. याबाबत कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत मागण्या सादर केल्यात.
रायगुडे. बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करतात ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असे तृप्त करू शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे, पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरीबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? हा, त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय? माझं एवढं दोन शब्द म्हणणं आहे. आता ही राजनीती आहे, हे कोणाच्या असेल, गजेंद्र आंबळकर आणि कल्याणीताई आंबळकर यांच्यावरच आमची आली फिर्याद आहे, दुसरं काही म्हणणं नाही. दुसरं आमच्या इथं कोणी शत्रू नाही. एवढे आज 40 वर्ष झाले आम्ही पवननगरला राहतो, रोडावर बी राहतोय, चाळीसगाव रोडवर, पण आम्हाला या भाऊंकडनं आम्हाला एवढीशी बी तकलीफ झाली नाही. जे बी घरगुती बी तकलीफ असली तरी आमची सॉल्व्ह करतात ते. त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच हे नाही, म्हणणं नाही. महिला.
गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांसाठी पांगोली नदीवरचा पूल धोक्याची घंटा ठरतोय. हा पूल दयनीय अवस्थेत असून आपली शेवटची घटका मोजतोय अशी परिस्थिती आहे. या पुलावर मोठे भगदाडही पडले असून पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. त्यामुळे केव्हाही हा पूल कोसळण्याची भीती व्यक्त करत स्थानिक नागरिकांनी पुणे येथील इंद्रायणी पुलाची पुनरावृत्ती टाळावी असं आवाहन प्रशासनाला केलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती शहरातील एका घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. या घटनेत एका युवकाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला एका कथित भूतनीने मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मात्र नागरिकांनी अशा व्हायरल होत असलेल्या कोणत्याही घटनेवर विश्वास ठेवू नये असं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ॲडव्होकेट गणेश खारकर यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलंय.
दोन बर्थडे पार्टी करायला छत्री तलावाच्या पल्याड तिथं दलदली जमीन आहे, तिथे हे होते का, हा पहिला मुद्दा. असलेही तर तो दुसरा जो फोटो दिसतोय वृत्तपत्रांमधला किंवा सोशलवरती तुम्ही दाखवला त्याप्रमाणे व्हायरल झालेला, तो कुणी क्रॉप करू शकतं, कुठूनही आणू शकतं. आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्यानं वाटेल ते इमेजेस क्रिएट करता येतात आणि इतकी पुसट प्रतिमा आहे आणि ते काही फोटो बिटोच आलेला नाही आहे, कारण मग बाकीचे लोक कुठे गेलेत फोटोतून. राहता राहिला मुद्दा की छत्री तलावामध्ये काय खुर्च्या घेऊन गेले होते का? मुळामध्येच हा सगळा प्रकार बनवाबनवीचा दिसतो. आपसातच काही भानगड झाली असेल, मारामारी झाली असेल आणि मग या पद्धतीनं काही झालं असेल. आपल्याला त्याच्याबद्दल अजून मी काही सांगू शकणार नाही, कारण मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी नव्हतो.
पण आता हे तपासांती पोलिसांच्या आपल्याला हेही सापडेल की हा मुलगा कोण आहे, हा जो कोण तरुण आहे.
भूत आणि अशा कोणत्याही गोष्टी अस्तित्वात नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ही जी व्हिडिओ क्लिप आहे ती आमच्याकडे काही सुजाण नागरिकांनी हेही सांगितलेलं आहे की 1-1.5 वर्षापूर्वी किंवा त्याच्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली होती. या माध्यमात आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा तक्रारदार कुणाला मारहाण झाल्याचा आलेला नाही. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही अशा गोष्टी व्हायरल होत असतात तर एक व्यक्ती असा कोणी ते व्हायरल करत नसतो. संपूर्ण जेव्हा लोक त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने विश्वास ठेवतात तेव्हा त्या अशा गोष्टी व्हायरल होतात. अशा गोष्टींना कोणताही आधार नसतो, बेस नसतो, शास्त्रीयता नसते. त्यामुळे नागरिकांनी अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि स्वतःसुद्धा अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी व्हायरल करू नये. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा तक्रारदार मारहाण झाल्यासंदर्भात आलेला नाही आणि अशी जुनीसुद्धा क्लिप, हीच क्लिप फिरत 1-1.5 वर्षापूर्वी होती अशी माहिती आम्हाला प्राप्त आहे.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आज जलसमाधी आंदोलनाचा इशारा देत आंदोलन सुरू केलंय. समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी देवमूर्ती येथे हे आंदोलन होत असून प्रशासनाकडून आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मागील 62 दिवसांपासून हे आंदोलन सुरूच आहे. मात्र अद्याप या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
काय झालं, हे दुसऱ्या टप्प्यातील आंदोलन आहे. पहिल्या टप्प्यातील आंदोलनाला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट देऊन आश्वासित केलं होतं, आम्ही मूल्यांकनाचा प्रश्न बाकीचे इतर प्रश्न मार्गी लावू, परंतु एक इंचही फाईल पुढे सरकली नाही. दरम्यान आम्ही 1.5 महिना सातत्यानं मागणी करूनही काय ऐकलं नाही. मग परत आंदोलनाला बसलो. आज 63वा दिवस आहे. आता आमचा संयमाचा बांध फुटलेला आहे. मेन बाकी प्रश्न SDMच्या लेवलचे मार्गी लागल्यासारखे आहेत. त्या SDMने आम्हाला आश्वासित केलं की मी ते करतो, परंतु आमचा मूल्यांकनाचा प्रश्न आहे. रुपयाचे 10 पैसे जर देणार असाल तर असंही आम्हाला देशोधडीला लावलं जातं आहे. त्यामुळे आम्ही जलसमाधी आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. आज जरी एवढं मोठं पोलीस बळ आणलं असलं, आमच्यावर एक दबाव आणण्याचा प्रयत्न होत असला तरी आम्ही पाठीमागं हटणार नाही. 11 वाजता जाहीर केलं होतं, तसं काय मुहूर्त काढलेला नाही. 11, 12, रात्रीचे 12, सकाळचे 4 केव्हाही आम्ही करू. जोपर्यंत आम्हाला जिल्हाधिकारी स्वतः लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.
बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. उडपी हॉटेलमध्ये शिवभोजन थाळीचं अनुदान लाटण्यासाठी एकाच थाळीसमोर 50 जणांना बसवून फोटो काढले जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बीडमधील शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला असलेल्या उडपी हॉटेलमधला शिवभोजन थाळीच्या घोटाळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोंच्या आधारे शिवभोजन थाळीसाठी मिळणारं अनुदान लाटण्याचा हा प्रकार आहे. हॉटेल चालकांनी अशा प्रकारे एका थाळीच्या नावाखाली 50 थाळ्यांचे अनुदान मिळवल्याचा आरोप आता होतोय.
अमरावतीच्या गर्ल्स हायस्कूल चौकात असलेल्या नेक्स्ट लेव्हल मॉलमध्ये पहिल्या मजल्यावर असणाऱ्या स्पा 99 नावाच्या मसाज सेंटरमध्ये अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुन्हे शाखेचा युनिट 2 ने या ठिकाणी धाड टाकून आरोपी गोपी पंड्या याला ताब्यात घेत स्पा सेंटरमधून आक्षेपार्ह वस्तू, मोबाईल तसेच रोख रक्कम असा एकूण 1,14,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. इतर दोन्ही आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती गाडगेनगर पोलिसांनी दिली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सातारच्या फलटण तालुक्यातील सालपे येथे विहिरीत बुडून आई आणि मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. माधुरी आणि शंभूराज लक्ष्मण कचरे अशी मृतांची नावं असून गेले 2 दिवस त्यांचा नातेवाईकांकडून शोध घेतला जात होता. एका शेतातील विहिरीत दोघांचे मृतदेह आढळून आले असून या प्रकरणी लोणंद पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून प्रकरणाचा सखोल तपास लोणंद पोलीस करतायत.
लोणंद पोलीस ठाणे हद्दीत मौजे सालपे, तालुका फलटण या ठिकाणी एक महिला आणि तिचा 7 वर्षाचा मुलगा असे सकाळी 7 वाजता घराबाहेर गेले होते. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास त्यांचा मृतदेह हा एका विहिरीमध्ये मिळून आलेला आहे. त्या संदर्भात आपण त्याचे PM वगैरे केलेला आहे, तर पाण्यात बुडाल्यामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भात लोणंद पोलीस ठाण्यास अकस्मात मयत 37/2025 दाखल केलेला आहे आणि पुढील तपास करत आहोत.
यवतमाळच्या पांढरकवडा पोलिसांच्या पथकाने मोहदा येथे कारवाई करत गावठी मोहफुलांपासून बनवणाऱ्या अवैध दारू हातभट्टीवर कारवाई केली आहे. हातभट्टी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्याकडून एकूण 61,350 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोपनीय माहितीवरून पांढरकवडा पोलिसांनी एकूण 3 हातभट्ट्यांवर छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. नागपूरमध्ये स्वामी विवेकानंद स्मारक अंबाझरी धरणाच्या स्पिलवे क्षेत्रात उभारून धरणाच्या असुरक्षित स्थितीला महापालिका जबाबदार असल्याचा आरोप पाटबंधारे विभागाने उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात प्रतिज्ञापत्राद्वारे केलाय. अंबाझरी धरण पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत नसल्याने जबाबदारी महापालिकेचीच असल्याचेही यात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणात न्यायालयाने महापालिका आणि राज्य सरकारला 9 जुलैपर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश दिले. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.